नांदगाव खंडेश्वर येथून दररोज अमरावतीला कामानिमित्त जाणाऱ्या प्रवाशांना, विद्यार्थ्यांना आणि नोकरदारांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. आणि याचे मुख्य कारण म्हणजे नांदगाव खंडेश्वर येथून अमरावती येथे जाणाऱ्या अपुऱ्या एस टी बसेस असल्याने प्रवाशांना मोठ्या प्रमाणात वेळ लागत आहे. नांदगाव खंडेश्वर येथून अमरावती जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या बस नसल्याने प्रवाशांना नांदगाववरून खाजगी वाहनाशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. यवतमाळ येथून अमरावतीला जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसेस या अत्यंत कमी असल्याने प्रवाशांना एक तासापर्यंत ताटकळत उभे राहण्याची वेळ आली आहे. दररोज सकाळी दहापासून तर साडे अकरापर्यंत आणि दुपारी एक ते दोन, त्यानंतर दुपारी चारपासून सायंकाळी सहापर्यंत आणि त्याही नंतर यवतमाळ डेपो हे बस सोडत नसल्याने नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. यावेळेत खाजगी वाहन असेल तर बरे, नाही तर प्रवाशांना घरी बसल्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे एस टी महामंडळाने याकडे विशेष लक्ष देऊन यवतमाळवरून अमरावती जाणाऱ्या ज्यादा बसेस सोडाव्या, नाहीतर महामंडळाने नांदगाव खंडेश्वर येथून स्पेशल अमरावतीकरिता बसेस सोडण्याची मागणी नांदगाव खंडेश्वर येथील प्रवाशांनी केली आहे. याकरिता या विभागाच्या लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची मागणी सुद्धा त्रस्त प्रवाशांनी केली आहे. नांदगाव खंडेश्वर येथून हजारोंच्या आसपास प्रवासी दररोज अमरावती जात असल्याने एस टी महामंडळाने याकडे विशेष लक्ष देऊन नांदगाव ते अमरावतीपर्यंत स्पेशल बसेस सोडण्याची मागणी त्रस्त असलेल्या प्रवाशांनी केली आहे. असे केल्यास एस टी महामंडळाच्या उत्पन्नात सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि प्रवाशांना सुद्धा सुविधा उपलब्ध होईल. त्यामुळे याकडे एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची मागणी त्रस्त प्रवाशांनी केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.